आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
सांगली जिल्हा पोलीस अमलदार खेळाडू नामदेव कमलाकर,सनी मोहिते,उमेश माने शिरोळ यांना पोलीस क्रीडा कबड्डी स्पर्धेत सिल्वर पदक. कुरुंदवाड प्रतिनिधी. पुणे बारामती येथे नुकत्याच पार पडलेल्या एक्कावन्नावी कोल्हापूर रेंज क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस पुणे. सदर स्पर्धेत कोल्हापूर, पुणे ग्रामीण, सांगली, सातारा, सोलापूर शहर, सोलापूर ग्रामीण यासह विविध पोलीस दलाच्या खेळाडूंनी उत्साहपूर्व सहभाग नोंदवला. सदर स्पर्धेत सांगली जिल्हा पोलीस खेळाडू संघाने सिल्वर पदक प्राप्त केले. सदर संघात आपल्या कुरुंदवाडचे राष्ट्रीय खेळाडू नामदेव कमलाकर, सनी मोहिते तसेच शिरोळ गावचे उमेश माने गावडे यांचा सहभाग होता. सदर स्पर्धेत उल्लेखनीय खेळामुळे महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेत निवड झाल्याबद्दल खेळाडूंची व सांगली जिल्हा पोलीस टीमचे सर्व खेळाडूंचे साधना मंडळाकडून अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी नागेश गायकवाड.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.